खडतर याचा विरुद्धार्थी शब्द कब्जा, तस्मात परिणाम. भाषिक तत्वावर पोंगल तमिळनाडू. भारताच्या मध्यभागून जाणारे अक्षवृत्त कोणते? कर्कवृत्त, 23.5 अंश. द्राक्ष संशोधन केंद्र पुण्याला. खालीलपैकी कोणत्या ग्रहाला वादळी म्हणतात? वादळी गुरु. अरे वेड्या सोनचाफ्या काय तुझे हे बहर, चेतनोक्ती अलंकार. कोणत्या राजाने गोंड आदिवासींना प्रथम एकत्र करून मनाराजाविरुद्ध लढा दिला? तर कोलकिला. कोणत्या राजाने चंद्रपूरची निर्मिती केली? तर खंदिका बदिलशाह. खंदिका बदिलशाह. सूर्यनारायण बॅनर्जी यांनी 1883 मध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली? तर कलकत्ता. प्रकाशाच्या अंतर्भूत रंगांमध्ये विभक्तीकरण करून नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? तर अपस्करण. अग्र मस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणता विचार केला जातो? तर विचार प्रक्रिया. अमेरिकेमधील लोकांना काय म्हणतात? Red Indian. अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर बसवले? फतेहपूर सिक्री. व्हॉल्टुगर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय? कॅन्डिड. ग्रीक शब्द आयकोनोमिया कौटुंबिक व्यवस्थापन. रॉलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या दिवशी हरताळ आवाहन केले? तर 6 एप्रिल 1919ला. सौर भट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सौर प्रकाशात एकत्रित करून उष्णता निर्माण केली जाते? तर अंतर्वक्र. समोच्च रेषा जवळजवळ असल्यास उत्तर कशा प्रकारचे असते? तर तीव्र. सुती कापड उद्योगास कोणत्या प्रकारचे हवामान आवश्यक? दमट. कैसर विल्यम दुसरा जर्मनीचा. इलियाड व ओडिसी या महाकाव्याची निर्मिती कोणी केली? होमरने. बिग ॲपल न्यूयॉर्क शहर. ग्रीकांनी कोणत्या नाट्यप्रकारास साहित्यिक रूढ केला? तर शोकांतिका. प्रचंड गोदीचे अवशेष कोणत्या ठिकाणी सापडले? लोथलला. आर्यांचा आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता? तर ऋग्वेद. धर्मशाला हिमाचल प्रदेश. इमारतीतील दगड घडविणारा या शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द आहे? तर पाथरवट. CDMA तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? Mobile phone. 1920 Hyderabad येथे निजाम विजय ही वृत्तपत्र कोणी सुरू केले? लक्ष्मणराव फाटक. अल्बरेशन रिव्होल्युशन हाँगकाँग संबंधित. अम्ब्रेला रिव्होल्युशन हा संबंधित. या विचारवंतांनी the princess या ग्रंथातून राजनीती वास्तवाचे विचरण केले आहे. तर मायकीव्हॅली. काय? मायकीव्हॅली.